हॅलो एव्हरीवन, Super Mom या आपल्या YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि जे कोणी तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघता त्यांना मला मनातली गोष्ट सांगायला आवडेल. खरं तर सध्या माझी मनस्थिती खूप द्विधा अशी झाली आहे, कारण की असं की मला माहिती आहे आता सोशल मीडियावर जे कोणी टाइम स्पेंड करतं तर आपल्याला काहीतरी एक्सपेक्टेशन असतं सोशल मीडियाकडून. एकतर आपण एंटरटेन होण्यासाठी सोशल मीडियावर येतो किंवा मग आपल्याला काहीतरी नॉलेज मिळेल या हेतूने सोशल मीडियावर येतो. तर मला असं वाटतंय सध्याची जी माझी लाईफस्टाईल आहे, जे की माझे रोजचे व्हिडिओ बघणाऱ्यांना माहीतच आहे, लाईफस्टाईल म्हणण्यापेक्षा माझं जे एक रुटीन आहे ते खूप सिमिलर आहे. म्हणजे की माझे मिस्टर सकाळी 8-8:30ला चालले जातात आणि सकाळी मी 7ला उठते, तर 1.5 तासामध्ये त्यांना ब्रेकफास्ट, चहा, त्यांचा टिफिन रेडी करणं, टॉवेल देणं वगैरे वगैरे. तर तेव्हा इतक्या सकाळी शूट करणं शक्यच नाही. तरी पण मी बऱ्याचदा भाजी बनवते तेव्हा मोबाईल लावून देते. आणि ते गेल्यानंतर दिवसभर काय आपल्या घरामध्ये रोजचेच कामं जे करणार ते. तर मग मला असा प्रश्न पडतो की मी काय शेअर करावं तुमच्याबरोबर. आणि असे सिटिंग व्हिडिओ जो काही मी आत्ताही करते असा बघायला मी असं नोटीस केलंय की नाही आवडत लोकांना, बोर होतात लोक, नाही का. लोकांना थोडं असं मिर्च मसाला वगैरे थोडं पाहिजे असतं. आपण जसं बघतो की आता टीव्हीवर बघा, टीव्ही सिरियल ज्या असतात, ड्रामा, सासू सुनेच्या सिरियल वगैरे, एवढं त्यांना फेमस का होतात त्या, एवढी TRP का मिळते की लोकांना एंटरटेनमेंटसाठी मिर्च मसाला हवा असतो, म्हणून लोक त्या सिरियल बघता, मग त्या सिरियल फेमस होता, TRP मिळते आणि असं सगळं. पण माझ्या लाईफमध्ये तर सध्या तसं काही होत नाहीये. फॅमिली मेंबर असले तर मग तेही छान वाटतं थोडंफार शेअर करायला. रोजचे जे सेम कामं, समजा मी भांडे घासते किंवा स्वयंपाक करते, सॉरी बट ज्याची त्याची चॉईस आहे. मी कुणी हे दाखवत असेल तर त्यांना बिलकुल हे करत नाहीये. मी या मताची आहे, कोणी पुढे जात असेल तर त्या गोष्टीत आपण आनंदच मानला पाहिजे. आणि मी या गोष्टीवर खूप बिलीव्ह करते की माणसाचं लक असणं खूप गरजेचं आहे. आजच्या तारखेमध्ये यूट्यूबवर अनेक लोक लाखो करोडो मी म्हणेल ट्राय करताय, पण सगळेच सक्सेस होता असं नाही. प्रयत्न तर सगळेच करताय, हार्डवर्क बऱ्यापैकी करताय, पण सगळेच सक्सेस नाही होत. म्हणून मला असं वाटतं की लक हा देखील एक मोठा फॅक्टर आहे की तुमचं लक असणंही तितकंच गरजेचं आहे. कोण काय दाखवतं, काय नाही दाखवत, काय दाखवणं योग्य, काय दाखवणं नाही योग्य, हे बोलायचा मला अधिकार आहे असं मी बिलकुल नाही समजत, कारण की ज्याची त्याची पर्सनल चॉईस आहे. कुणाला आवडतं दाखवायला की मी भांडे घासते, की मी धुणं धुते, झाडू फरची मारते. इव्हन मी सुद्धा हाऊस क्लिनिंगचे अनेक व्हिडिओ शेअर केलेले आहे आणि कुठे ना कुठे काहीतरी आपल्याला त्यातनं शिकायला मिळतं. तर म्हणून मी असं कुणाला क्रिटिसाइज नाही करत आहे की असं दाखवता वगैरे. मी जस्ट सांगते की मी दाखवलंय, बऱ्याचदा दाखवलंय. तुम्ही म्हणाल काय तू सोनाली, तू पण वाटू शकतं तुम्हाला की तू बऱ्याचदा हाऊस क्लिनिंगचं या आधी मी शेअर केले. पण आता मला असं कुठेतरी वाटायला लागलं की आपण बायका जनरली घरातली भांडी साफ करणं किंवा घर साफ करणं, कपडे धुणं, स्वयंपाक करणं हे आपल्याला सर्वांना येतच. आणि आपल्याकडे तर स्पेशली मुली खूप लहान असतानाच हे सगळं कामं करायला लागतात. इव्हन मुलगी 10 वर्षाची होत नाही तर आपण तिला सांगतो की ॲटलिस्ट चहाच्या कप बशा तर धू. कारण की इव्हन मी सुद्धा माझ्या मुलीला 10th नंतर हळूहळू करून घरातली सगळे कामं शिकवलेच. कारण मुलगी उद्या मोठी कलेक्टरही झाली, ठीक आहे, तुझ्याकडे सर्व्हिस देण्यासाठी आहेत, हेल्पर आहेत वगैरे, तू हायर करू शकते, फायनान्शियली साऊंड आहे. पण जसं की करोनामध्ये आपण बघितलं, कधी अशी वेळ आली की आपल्याला स्वतःला करायची वेळ आली तर आपल्याला करता आलं पाहिजे. म्हणून मुलीला काय आणि मुलाला काय, सर्व कामं करता आलीच पाहिजे, नो डाऊट. पण आपल्याकडे लवकर मुलींना कामं सांगतात, लवकर I think सगळ्याच मुलींना, बायकांना हे सगळे करायला करता येतं. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असू शकते, त्यातून काही शिकण्यासारखं, काही घेण्यासारखंही असू शकतं. तर मी म्हटलं तसं ज्याची त्याची पर्सनल चॉईस आहे कुणाला काय दाखवायचं. पण हो, मला असं वाटतं की मी पूर्ण दिवसाचं रुटीन शेअर काय करू, की मी प्रशांतजींना मागे मागे केलं, हा झाली माझी आंघोळ झाली, मी तयारी झाली, आता देवपूजा करते, हा स्वयंपाक केला. मला स्वतःलाच असं वाटायला लागलं की नाविन्य असं काही नाहीये, मी नवीन असं काही करत नाहीये, तर मी काय तुमच्याबरोबर शेअर करू. खरंच मी स्वतः खूप या कश्मकशमध्ये आहे. मराठी वर्ड याला काय म्हणूयात, खूप गोंधळ आहे माझ्या डोक्यामध्ये की मी काय दाखवायला हवं तुम्हाला. हो, मी डेली वर्कआउट करते किंवा आता आमच्या सोसायटीमध्ये एक इव्हेंट होणार आहे, तो पुढे दिसेल तुम्हाला, त्याच निमित्त मी एक 7-8 बायकांना रॅम्प वॉक वगैरे शिकवते. पण तेही मागे मी 31च्या वेळेस होणार होतो तेव्हा तुमच्याबरोबर शेअर केलं. मग मला असं वाटायला लागलं की मी काय शेअर करू, काय शेअर करू. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, परमेश्वर कृपेने आम्ही खूप पैसेवाले असं नाही, पण मी पैसे नाही कमवलेच पाहिजे असं काही नसल्यामुळे एवढं माझ्यावर बर्डन बी नाहीये की नाही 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 तू करच करच असं एक आहे, तो एक पॉइंट त्याला सोडून चालणार नाही. अशा सगळ्या विचारांमध्ये मी आहे. तरी सुद्धा मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते की ज्या माझ्या मैत्रिणींना माझे व्हिडिओ आवडतात त्या मला म्हणतात, काही का होईना सोनाली, तू आमच्याशी शेअर कर, आम्हाला तुझं बोलणं आवडतं, तुझे विचार आवडतात.
Thank you so much. मी बऱ्याचदा माझे एक्सपिरियन्स तुमच्याबरोबर शेअर करत असते आणि त्या व्यतिरिक्त माझ्याकडे खूप सगळा फ्री टाईम आहे, तरी पण मी स्वतःला बिझी ठेवण्याचा प्रयत्न करते खूप. म्हणून मी फ्री वर्कआउट ट्रेनिंग चालू चालू केलं आहे सोसायटीमध्ये. त्यामध्ये माझा 1-1.5 तास जातो. जे बायकांना रॅम्प वॉक शिकवते सध्या 8 दिवसासाठी का होईना, त्यामध्ये 1-1.5 तास चालतो. मला देवदेव करायला खूप आवडतं. सकाळ संध्याकाळ 1.5-2 तास माझे देवाच्या याच्यात जातात. मी स्वतःला बिझी ठेवत असते, पण काही काळ तर मी देखील सोशल मीडियावर राहते. तर अक्षरशः म्हणजे अशा काही काही गोष्टी यूट्यूबवर बघायला मिळतात की खरोखर कुठेतरी मला अशी भीती वाटायला लागली अक्षरशः यूट्यूबची. खरं सांगू तुम्हाला तर ॲक्च्युली हा खूप छान प्लॅटफॉर्म आहे. या प्लॅटफॉर्मवर आपण खूप काही शिकू शकतो. खूप काही म्हणण्यापेक्षा मी सांगेल A to Z. आजच्या तारखेमध्ये बघायला गेलं तर A to Z सगळ्या गोष्टी यूट्यूबवर आहे. मग ते कुठलंही फील्ड असो, मी ते सांगण्यात काहीच अर्थ नाही. जिथे मी A to Z म्हणते, आपल्याला सगळ्यांनाच माहिती, अशी कुठलीच गोष्ट नाही आजच्या तारखेत जी यूट्यूबवर नाहीये. तर आपण खूप काही शिकू शकतो असा हा प्लॅटफॉर्म आहे. आणि खूप आनंदाची गोष्ट ही आहे की खूप लोक या प्लॅटफॉर्मचा खरोखर खूप छान यूज करून घेतात. कुणी अर्निंग करण्यासाठी करत असेल, कमवण्यासाठी करत असेल, कुणी आपलं नॉलेज इन्क्रीज करण्यासाठी, नॉलेज वाढवण्यासाठी करत असेल, कुणी आपला टाइमपास करण्यासाठी करत असेल, ज्याचं त्याचं वेगवेगळं कारण असू शकतो, पण खूप छान पद्धतीने लोक या प्लॅटफॉर्मचा यूज करतात. ही सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे. पण त्याचबरोबर ही पण खूप दुःखाची गोष्ट आहे. ॲक्च्युली माझ्या फ्रेंडने मला एका युट्यूबरला रोस्ट केल्याचा एक व्हिडिओ मला पाठवला. ती पण कॉन्टेंट क्रिएटरच आहे. मग मी तो व्हिडिओ बघितला आणि आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपण एखादा व्हिडिओ बघितला की हे फॉर्मॅटच असं काही आहे की यूट्यूबला वाटतं की आपल्याला आपल्याला ही गोष्ट आवडली, एक मिनिट, आपल्याला ही गोष्ट आवडते बघायला. मग आपण जेव्हा यूट्यूबवर जातो, आपल्याला त्या टाईपचेच व्हिडिओ पहिले नोटिफिकेशनमध्ये येतात. आणि मग टायटल देणाऱ्यांनी, थंबनेल देणाऱ्यांनी त्यांची ती क्रिएटिव्हिटी अशी काही केलेली असते, असा काही थंबनेल ठेवलेला असतो, असं काही टायटल असतं की आपण ठरवलं की मला हे रोस्ट करणाऱ्यांचे व्हिडिओ किंवा निगेटिव्ह काही बघायचं नाहीये, पण ते माणूस आहे ना बेचैन, काय बोललं असेल ह्या व्यक्तीबरोबर, ह्या व्यक्तीबद्दल हे कॉन्टेंट क्रिएटर, ही व्यक्ती काय बोलली असेल, काय सांगितलंय नेमकं, कुठेतरी ती उत्सुकता, मी प्रामाणिकपणे तुम्हाला सांगते, असं जागृत होते की काय बोलली असेल बघू काय, म्हणून आपण ते बघतो. तर सध्या मी नाव कुणाचं सांगणार नाही. खूप सगळ्या युट्यूबर फिमेल ज्या की ग्रो करताय चांगल्या, आता त्या किती खऱ्या आहे, किती खोट्या आहे, गॉड नोज. मला त्यांना जज करण्याचा काही अधिकार नाही, मला करायचं पण नाहीये. ज्याला जे पटतं ते ते करतं या विचाराची मी आहे. परंतु मी जसं काल परवाही बोलली की जसं कोणी सक्सेस व्हायला लागलं, खूप रोस्ट केलं जातं आणि त्यांच्याबद्दल काय काय बोललं जातं. नुसतं त्या एकट्यांबद्दल नाही तर त्यांच्या फॅमिलीबद्दल, फॅमिलीचे इतर मेंबर आहे त्यांनाही त्यात इन्क्लूड केलं जातं आणि खूप काय काय बोललं जातं. तर ते बघितल्यावर मला अक्षरशः भीती वाटायला लागली. आता रोस्ट करणाऱ्यांनाही मी ब्लेम करणार नाही. जसं मी म्हटलं, प्रत्येकाला व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे, ज्याला त्याला आपले विचार मांडण्याची पूर्ण स्वतंत्र आहे. त्यामुळे ज्याला जे पटतं ते ते करतो. त्याच्यामुळे मी कुणालाही नाव ठेवत नाही, कुणालाही दोष देत नाही, कुणालाही काही म्हणत नाही. पण हो, हे सगळं बघितल्यानंतर मला अक्षरशः कुठेतरी भीती वाटायला लागली की बापरे, नाही का, कधी कधी काही गोष्टी म्हणजे नाही सहन होत माणसाला, की असं जेव्हा ऐकलं बघितलं की बापरे, कुठल्या काय बोलतात हो लोक, कुठल्या थराला जाऊन बोलतात किंवा काय बोलतात किंवा काय कशा पद्धतीने बोलतात, किती खरं किती खोटं. तर म्हणजे खरोखर असं जे एवढं छान प्लॅटफॉर्म आहे ऍक्च्युली, त्याची भीती वाटायला नको, पण वेळ अशी आली की अक्षरशः भीती वाटायला लागते की इथं ह्या सगळ्या गोष्टी अशा घडताय. तर तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं? माझ्या ज्या व्ह्युअर्स आहे तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला साधारण अंदाज तर आलाच असेल की मला काय म्हणायचंय किंवा मी कुणाबद्दल बोलत असेल वगैरे. तर तुम्हाला काय वाटतं? मला तुमचे विचार जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. मला कुणाचे इंटरव्ह्यू बघायला आवडतात, पॉडकास्ट बघायला आवडतात. मी अशाच गोष्टी बघते ज्याच्याने माझं नॉलेज इम्प्रूव्ह होईल. मग ते कुठल्याही बाबतीत असू शकतं, हेल्थच्या बाबतीत असेल किंवा मग ते हेअर विषय असेल, स्किन विषय असेल, वेट लॉस विषय असेल किंवा मग आध्यात्मिक असू शकतं, स्पिरिच्युअलिटीवर असतात किंवा मग एखादे महान व्यक्ती, मग ते संत असतील किंवा मग जया किशोरी सारखी मुलगी, तिचे व्हिडिओ किंवा कोणी फिल्म स्टार असतील, टेलिव्हिजन स्टार असतील. माझी चॉईस की मला आवडतं हे बघायला. प्रत्येकाची आवड ही वेगळी असू शकते. पण मला असं सारखं वाटतं की आपण जेव्हा सोशल मीडियावर टाइम स्पेंड करतो, आपल्याला प्रत्येकाला हा अंदाज असला पाहिजे की आपला स्क्रीनिंग टायमिंग किती आहे, आपण मोबाईलवर किती वेळ घालवतो, आपण कंटिन्यू डोळे आपले स्क्रीनवर असतात, तर आपण किती आपला स्क्रीन टायमिंग किती हा आपल्याला माहीत असला पाहिजे. त्याचबरोबर आपण काय बघतोय, आपल्याला त्यातून काय मिळणार आहे, खरंच जे काही बघतोय त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये काही यूज होणार आहे का, हा सगळा मी खरोखर विचार करते. तो विचार करूनच मी माझा सोशल मीडियावर टाइम स्पेंड करते आणि मी अशाच काही गोष्टी बघते. समजा मी असे जसं तुम्ही म्हणाल, मग सोनाली तू असं म्हणते, मग तू ते व्हिडिओ कसे बघितले?
तर मी सांगितलं ना की माणसाची जडणघडणच अशी आहे की माणसाला ती क्युरियासिटी की काय बोललं असेल, काय म्हटलं असेल, नाही का, भीतीपोटी का म्हणत नाही किंवा क्युरियासिटी की म्हणून बघते मी. आणि शक्यतो जेव्हा मी शक्यतो खाताने पूर्ण कॉन्सन्ट्रेट हे आपलं फूडवर असलं पाहिजे. आपल्या आपल्या डोळ्याने मन भरून त्या जेवणाचा रंग, ते अन्न, त्याचं असं त्याचं डोळ्यामध्ये ते चित्र असं सामावून घेतलं पाहिजे. काही बघत बघत खाल्लं नाही पाहिजे हे मलाही माहिती आहे. पण मी जेव्हा जेवण करते किंवा काही भाज्या वगैरे निवडते, लसूण सोलते, तेव्हा मी काहीतरी असं समोर लावून घेते आणि त्यावेळेस ते माझं बघण्यात येतं. पण मला असंच वाटतं की आपण प्रत्येकाने हा विचार नक्कीच केला पाहिजे की कुठलाही प्लॅटफॉर्म असो, मग तो इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, ट्विटर असो, जो काही असो, आपण जो काही टाइम देतोय या गोष्टींना, तर त्यातून आपला काय फायदा होणार आहे, काही बेनिफिट होणार आहे का, आपलं आपलं ज्ञान वाढणार आहे का, जो काही XYZ, हा विचार माझ्या डोक्यात नक्कीच येतो. आणि जर मी एखादं काही चुकीचं बघत असेल, मी पटकन ते स्किप करते आणि असं काहीतरी बघते की ज्याने माझं नॉलेज वाढेल, असं मी माझ्या दृष्टीने प्रयत्न करते. मग मला असं वाटतं की मी सोशल मीडियावर असताना मला असं वाटतं की मला असं काही बघायचंय ज्याच्याने माझं नॉलेज वाढणार आहे, ज्याच्याने मला काहीतरी शिकायला मिळणार आहे. असं फन हा एक डिफरंट पार्ट आहे. तर मी पण कॉन्टेंट बनवताना असेच बनवले पाहिजे की ज्यातून लोकांना काहीतरी घेण्यासारखं आहे, काहीतरी शिकण्यासारखं आहे, की वाटेल बुवा की हो, सोनालीने जे काही शेअर केलं खरंच त्यातून काही घेण्यासारखं आहे, काही शिकण्यासारखं आहे. म्हणून मी खूप विचारचक्रात आहे असं मी म्हणेल. मग असं बसून मी बोलते तर मग ते व्हिडिओ जास्त चालत नाही लोकांना, नाही का, असं होतं ना. इव्हन माझी फॅमिली पण म्हणते की लोकांना असं काय बा कीर्तन देते, प्रवचन देते, भाषण करते टाईप असं होऊन जातं ते. जीवन माणसाला खूप काही शिकवतं. मी असेल, तुम्ही असेल, जीवनाच्या एक्सपिरियन्स मधून माणूस खूप काही शिकतो. म्हणून मी तुम्हाला सांगत असते की बाहेर तुम्ही जेव्हा जाता, कुणाला भेटता, प्रेझेंटेबल असणं गरजेचं आहे. तुम्ही स्मार्ट असणं गरजेचं आहे. आजच्या तारखेत तुम्ही तुमच्या वेळेचा सदुपयोग करून घेतला पाहिजे. Time is money. आपण काय म्हणतो, time is money. गेलेला टाइम परत येत नाही. एकदा टाइम गेला की गेला. म्हणून तो टाइम आपण कुठं इन्व्हेस्ट करतोय आणि त्याचं आउटपुट काय येतंय आपल्याला, हा आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं मला वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की मी असं काय तुमच्याशी शेअर करू की जे तुम्हाला युजफुल आहे, त्यातून तुम्हाला काहीतरी नॉलेज मिळणार आहे. की असं डेली माझं रुटीन, मी उठले, मी हा स्वयंपाक केला, झाली आंघोळ, आता पूजा केली, आता याच्यातच तुम्हाला आनंद आहे, हे मला तुम्ही कमेंट करून कळवा, म्हणजे ऍटलिस्ट मला पिक्चर क्लिअर होईल. कारण खूप सगळे असे युट्यूबर आहेत, मोठे मोठे कॉन्टेंट क्रिएटर. आता माझा मुलगा प्रतीक रोज ब्रेकफास्ट करताना मुंबईकर निखिलचे ब्लॉग बघतो, जो की तो त्याची लाईफस्टाईल, पण तो आउट ऑफ कंट्री जातो, खूप सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी तो त्याच्या डेली ब्लॉगमध्ये शेअर करत असतो. तो बरंचसं नॉलेज मिळतं. मोस्टली सेनला करीना फॉलो करते, त्यानंतर काय कायली जेनरला फॉलो करते. अनेक जणांचे असे डेली रुटीनचे ब्लॉग असतात ज्यातून जे छान वाटतात बघायला. जसं की मी रुबीना दलेकची बहीण ज्योतिका अँड रजत त्यांचे ब्लॉग बघते, कारण खूप छान असतात, खूप हॅपी कपल आहे, ब्युटिफुल कपल आहे, लव्हिंग कपल आहे. तर हो, मला त्यांचं डेली रुटीन बघायला आवडतं. म्हणून मी असं बिलकुल म्हणणार नाही की कोणाचं डेली रुटीन बघणं चुकीचंच आहे, कशाला तुम्ही बघता. मी काय सांगितलं की आपल्याला त्यात ज्यातून आनंद मिळतो ती गोष्ट आपण करायलाच पाहिजे. मग आपल्याला कोणाचे डेली रुटीन बघण्यात आनंद मिळतो, पण मग त्यातून आपण हे किती प्रेमाने राहता हे आपण घेऊ शकतो, किंवा हे किती साधारण परिस्थिती आहे, किती सिम्पल लाईफस्टाईल आहे, तरी किती हॅपीली हे लाईफ एन्जॉय करताय हेही आपण घेऊ शकतो त्यातूनही. पण आपला मग बघण्याचा उद्देश तो असला पाहिजे. आपण जे काही बघतोय त्यातून आपल्याला मला काय घ्यायचंय बॉ यातून. ठीक आहे, रजत आणि ज्योतिका मोठे लोक आहे, त्यांची लाईफस्टाईल सगळं हाय फाय भारी, पण एक हजबंड वाईफ किती ब्युटिफुल कपल आहे, किती हॅपीली राहता, किती सपोर्ट करताय फॅमिलीला, किती छान रिलेशन दोन्हींकडे मेंटेन करताय, ते कुठून तरी घेता. किंवा सर्वसाधारण फॅमिलीतूनही आपण हे घेऊ शकतो. छोटीशी नाजूक म्हणजे किती छान फॅमिली आहे, सर्वसाधारण परिस्थिती आहे, तरी पण ते किती किती हॅपी आहे, किती एन्जॉय करताय लाईफ, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये किती आनंदी होत आहे. असं प्रत्येकाची थॉट प्रोसेस असू शकते. तर तेच मला तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडेल, किंवा माझे जे व्ह्युअर्स आहेत त्यांनी मला आयडिया द्या असं मी म्हणेल की सोनाली तू या विषयावर व्हिडिओ बनव. तसं माझे व्ह्युअर्स जेव्हा काही डिमांड करतात मी अजिबात वेळ घालवत नाही. जसं काल परवा एका मैत्रिणीने म्हटलं तुझ्या फॅमिलीबद्दल सांग, मी लगेच व्हिडिओ बनवला, कारण की शक्य आहे मला लगेच बनवणं तर मी बनवतेच. तसं मी तुमच्या कमेंटची वाट बघेल की तुम्ही मला काय सुचवताय आणि मी कुठल्या विषयांवर व्हिडिओ बनवू जे तुम्हाला आवडतील बघायला. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, यात तर मी असं काही नॉलेजेबल काही शेअर नाही केलंय, I know, but जे काही मी माझे विचार मांडले ते तुम्हाला कसे वाटले हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.